चला आज नवरात्री स्पेशलमध्ये आपण बनवतो आहे उपवासाचे आप्पे आणि त्याच्यासाठी मी भगर घेतलेली आहे आणि ती आपल्याला थोड्या वेळ भिजत ठेवायची आहे. धुवून घेतलेली आहे सुरुवातीला आणि पाणी टाकून ठेवलेली ती 10-15 मिनटं. आता आपल्याला मस्त चटणी बनवायची आहे आप्प्यासाठी. त्यासाठी बघा मी काजू घेतलेले आणि ते गरम पाण्यात भिजत टाकले होते आणि पनीर पण केलेले, घरीच तयार केलेले पनीर, काजू, हिरवी मिरची आणि दही टाकलेलं आहे आणि मस्त आपल्याला चटणी बनवायची बघा आप्पे खाण्यासाठी. आणि मीठ टाकायचे चवीनुसार त्याच्यामध्ये आणि मस्त मिक्सरमधून काढायची आपल्याला चटणी. बघा मिक्सरमधून काढलेली चटणी आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आता आपली भगर पण बघा भिजलेली आहे आणि 2 बटाटे घेतलेले आहे मी त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आणि स्मॅश करून घ्यायचे आपल्याला बघा बटाटे. खूप छान लागतात भगरचे आप्पे, तुम्ही पण करून बघा आता उपवासामध्ये, खायला खूप टेस्टी लागतात. आणि त्याच्याबरोबर त्याची चटणी, काजू, पनीर आणि दह्याची चटणी तिथं खूपच छान लागते. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला बटाटे आणि भगर आणि त्याच्यामध्ये मी शिंगाड्याचं पीठ टाकलेलं आहे, त्याच्याने तर अजूनच एकदम चविष्ट होतात आप्पे आपले. अर्धी वाटी शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे मी, ते टाकायचं त्याच्यामध्ये, मीठ टाकायचे आणि परत सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि आप्पे पात्रामध्ये मस्त तूप टाकलेलं आहे, लावून घेतलेले ब्रशनी आणि त्याच्यामध्ये आप्पे टाकलेले बघा गोल करून आणि छान आपल्याला मस्त करून घ्यायचे ते खरपूस. थोड्या थोड्या वेळाने ते झाकण काढून आपल्याला खालीवर करून घ्यायचे. दोन्ही बाजूनी आपल्याला तूप टाकून घ्यायचे, म्हणजे आप्पे आपले मस्त तयार होतील भगरचे.
4-5 मिनटं लागतात, पण एकदम मस्त तयार होतात आप्पे. आणि बघा आपले आप्पे झालेले आहे मस्त. ते काढून घ्यायचे आपल्याला एका ताटामध्ये. आता मस्त ताटामध्ये सर्व करायचे आपल्याला. केळीचं पान घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मस्त आपल्याला आपण जी चटणी बनवली ती टाकायची मस्त खाली. अशी पसरून घेतलेली बघा मी चमच्याच्या साहाय्याने. आणि मीडियम घट्ट आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आणि त्याच्यावर मस्त भगरचे आप्पे ठेवायचे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता सगळे आपण भगरचे आप्पे ठेवून घेतलेले आणि त्याच्यावर परत आपल्याला चटणी टाकायची आहे खाण्यासाठी. आणि तयार आहे आपले मस्त बघा भगर बटाटा आप्पे आणि एकदम चविष्ट चटणी. उपवासाचे आप्पे आपले तयार झालेले मस्त. त्याच्यावर थोडंसं मी बघा किती सुंदर दिसतंय आपले आप्पे.